महिला मंडळ म्हणते बरं झाला आणला महाराज, पुढच्या वेळेस आणाय पाहिजे. खरंय खोटे आता बोला मागचे बरं. आ आओ ए सतुबाई. आ विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आता एक भेटणं कठीण आहे आणि ज्यांना भेटल्या त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, त्यांना तुम्ही चांगलं सांभाळा. महिला मंडळ लक्ष असू द्या, मी तुमच्या कुंभार काय बचत गट लक्ष असू द्या. आत्या हा दृष्टांत तुम्ही जर लक्ष देऊन ऐकला तर कोणताच नवरा बायको सोबत भांडणार नाही. तुमचे कायमचे भांडणं मिटायले म्हणल्या तुम्ही लक्ष द्या ना. पण कीर्तन संपल्या मला खाली हातानं जाऊ देऊ नका. आमच्या इकडं मन आहे देऊळगावात बरं मन आहे, महाराज जर मुंजा असला तर त्याला खाली हातानं जाऊ देऊ नका. समजाना समजलं विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, हा दृष्टांतला लक्ष देऊ ऐका. तसं तर गडी माणसाने बाई माणसोबत कधीच वाद घालू नये किंवा भांडणं करू नये. भांडणं झाल्यावर हा समाज कोणाची बाजू घेतो? महिलाची घेतो का पुरुषाची घेतो? खरं बोला, माझ्या तोंडापुरतं बोल नका आणि माझ्या कीर्तनापुरतं बोला. बोला बोला बोला. हा, कोणाची बाजू घेतो? हा हा कोणाची घेतो? बोला ना मागचे. आज तुम्ही तरी सांगा, सांगावंच लागतंय. कोणाची घेतो? हा, महिलाची. त्याच्यामुळं गडी माणसा बाई माणसासोबत कधीच वाद घालू नये. एकदा असंच झालं, एका गावात सप्ताह सुरू होऊन 36 वर्षे झाले. त्याच गावातल्या व्यक्तीचं लग्न होऊन सुद्धा 36 वर्षे झाली. त्या गावचा नियम होता 7 ते 9 कीर्तन, 9ला भोजन. महाराज अख्खं गाव कीर्तन यायचं, पण हा पट्ट्या 36 वर्षात एकदा सुद्धा कीर्तनला आला नाही. त्याची बायको परमार्थिक. त्याची बायको म्हणाली अख्खं गाव कीर्तन लिहिलं पण तुम्ही जाईना. मग त्याच्या पत्नीनं लय आग्रह केल्यामुळे हा पट्ट्या आला कीर्तनला. योगायोग असा की त्या दिवशी महाराजांना कीर्तनात सांगितलं की बाई माणसाच्या अंगात 36 नखरे असतात. या पट्ट्यानं अख्खं कीर्तन सोडलं, फक्त ते 36 नखरेच लक्षात धरले. गडी तसा नखरेचाच होता म्हणून नखरे घेऊनच घरी आला आणि घरी गेला केलं सुरू त्यानं. तो म्हणाला आपल्या लग्नाला 36 वर्ष झाले आणि महाराज म्हणले बाई माणसाच्या अंगात 36 नखरे असतात. तो मला त्या 36 वर्षात या 36 नखऱ्यातला एक तरी नखरा दाखवायचाच. कुठे तुले दाखव, एक तरी नखरा दाखव, एक तरी नखरा. सकाळी तेच, दुपारी तेच, संध्याकाळी तेच, रात्री तेच. ती म्हणली जाऊ द्या, यांच्या कुठं नादी लागायचं, पण आपट्या ऐकाय ना. मग त्याच्या पत्नीला त्यानं पार वैताग दिला आणि त्याची पत्नी त्या महाराजाकडे गेली आणि महाराजाला म्हणली, महाराज तुम्ही काय सांगून ठेवलं, तुम्ही म्हणले बाई माणसाच्या अंगात 36 नखरे असतात, त्या मालकानं मला वैताग दिलाय. मग ते महाराज काय साधे सुधे नव्हते महाराज. ते महाराज म्हणाले असं वय, काय टेन्शन घेऊ नका माऊली, असं औषध देतो की एका चक्रातच गुन्हा आला पाहिजे. करा का इकडं काय कान मंत्र द्यायचा ते द्याला चमे काय सांगायचं ते सांगितलं. ती माऊली घरी गेली आणि सकाळी उठलं केलं सुरू यानं. आपल्या लग्नाला 36 वर्ष झाले आणि 36 वर्षातला एक तरी नाकडं दाखवायचाच, कुठं आहेत नाकडे, एक तरी नाकडं दाखव, एक तरी नाकडं. ती म्हणली, त्याची पत्नी म्हणाली आपले तसेच शेतातले कामं राहिलेत, तुम्ही जा, मी येते डबा घेऊन मागून संग. मग तो म्हणाला ठीक आहे, पण येताना एक तरी नकडा घेऊन ये. ती म्हणाली ठीक आहे. हा पट्ट्या गेला. त्याच्या पत्नीनं मस्त बेत केला, बाजरीची भाकर, आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी घे.
आवाज वाढवून, आवाज वाढवून थोडा.
आणि महाराज पाण्याला कोळंब घेतलं आणि निघाली शेताकडं.
महाराज
आणि शेताच्या वाटेला अशी एक नदी,
महाराजाचा महाराज
आणि नदीला 12 महिने पाणी राहायचं. त्याची पत्नी त्या नदीवर गेली आणि त्या नदीतले 2 मासे धरले आणि कोळंब्यात टाकले, निघाली शेताकडं. आणि महाराज या पट्ट्याचा नांगर सुरू होता. त्याची पत्नी त्याच्या मागे जाऊन उभं राहिली आणि त्याला न कळता त्याच्या नांगरटीच्या तासात मासे टाकले आणि त्याला आवाज दिला, वै ऐकता का, आपल्या नांगरटीत मासे निघालेत. तो म्हणला सरज्या राजा. तो म्हणला अशा वैशाखाच्या महिन्यात आणि नांगरटीत कुठं मासे निघत असतात वय? तो म्हणला पागल झाली का काय? ती म्हणली खरंच मी म्हणते तू माग वळून पा. मग त्या पट्ट्यानं माग वळून पाहिजे, मारत ते मासे जिवंत होते, ते असे टना टना उड्या हाणू लागली.
मग तो म्हणला घे इकडं कोळंब टाकू दे पाण्यात मासे. ती मग परत कोळंब्यात मासे टाकली आणि तो म्हणला जेवायला काय आणलंय? ती म्हणली बाजऱ्याची भाकर आणि आंबड्याची भाजी. तो म्हणला कॅन्सल, दोन टायमाचा मी एकदाच जेवतो, जा घरी आणि माशाची भाजी बनव. निघाली घराकडं. हा या पट्ट्याच्या अंगातले नकरी गेलीच नव्हती. हा ते नकऱ्याचं काय झालं? ती म्हणली आणलेत पण घरी ठेवलेत, या तुम्हाला किती. महाराज हा गडी सायंकाळच्या टायमाला आला. त्याचं एशीपाशीच घर होतं, एशीमध्ये 5-25 माणसं होती. महाराज मग त्याने गोट्यात गेला, बैल बांधले, आला रानात, या आला घरात. मग तो मला वाडभर जेवायला. मग महाराज तिनं वाढली बाजऱ्याची भाकर आणि आंबड्याची भाजी. गडी गरम होता. बाजरीची भाकर आणि आंबाड्याची भाजी पाहिल्यावर गडी लाल बुंग झाला. तो म्हणाला तू माशाची भाजी बनवणार म्हणून मी सकाळपासून उपवासी राहिलो आणि तुम्हाला सकाळचीच बाजरीची भाकर आंबाड्याची भाजी वाढलीच. ती म्हणली नांगरटीत मासे निघले केव्हा? तो म्हणला मी मग एक कानाखाली ओढली. तो म्हणला मी माझ्या हातानं तुझ्याकडे दिले, मी हातानं धरून तुझ्याकडे दिले. ती म्हणली केव्हा? डबल एक टाकली महाराज. मग ती महिला ओरडच बाहेर आली, माझा नवरा मला आणायला. महाराज माणसाला तेच पाहिजे असं भांडणं म्हटलं तिकडं एखाद्याचे भांडणं लागा, इकडले अर्धे निमे माणसं तिकडे जाते जातेत का नाही? खरं बोल, खरं सांगा, हा जातेत का नाही? मग ते माणसं जमल्यावर त्याच्यातले वयस्कर बाबा म्हणाले का आणतोस बायकोला, का आणतोस? त्यावेळेस तो म्हणतो की ना मी नांगरत असताना नांगरटीत मासे निघले आणि हिला म्हणलं माशाची भाजी बनव आणि हिनं मला सकाळचीच बाजरीची भाकर आंबड्याची भाजी वाढली आणि मी माझ्या हाताने धरून हिच्याकडे मासे दिले आणि ही म्हणली केव्हा केव्हा निघले मासे? यावेळेस ते वयस्कर बाबा म्हणतात नशीब तू ही बाई तुझ्यापाशी 36 वर्ष नांदली आहे, भाग्याचं समज. आणि अशा वैशाखाच्या महिन्यात आणि नांगरटीत कुठं मासे निघत असतात वय.
महाराज तो ते वयस्कर बाब म्हणाले, हा विना करो बायकोला आणतोय, पारे पोरव्याचा आकार. असा हाणला महाराज, गणिक तिंबावा असा तिंबला, असा वाकडा तिकडाच करून टाकला, असा बारोळा तिरोळच करून टाकला. असा रवळ गावकडे पाहायचा आणि देऊळ गावकडे चालायचा, असं गांगोलीकडे पाहायचा आणि हिंगोलीकडे चालायचा, असा वाकडा तिकडच करून टाकला. शेवटी त्याची बायकोच मधात गेली. जाऊ द्या सोडा, शेवटी माझा नवरा आहे. मग महाराज सोडलं, हाताला धरून घरात नेलं. ती म्हणली वाढू का जेवायला? ते म्हणलं वाढ माय वाढ, जे असेल ते वाढ. घर उपवासी पोटानं नांगर आणलाय आणि घरी आल्यावर जेवण म्हणलं जर गावाने गावकऱ्यांनी अंगाचा फार कुळकुळा करून टाकलाय, वाढ माय जे असन ते वाढ. मारा आता खरी गंमत आहे, लक्षात द्या. मग तिनं वाढली माशाची भाजी. हा गुणी म्हणलं मासे कुठून आणली मासे? ती म्हणली आपल्या नांगर तिथले. मग तो मला मगाशीच का नाही वाढले? मग ती म्हणली तुम्ही 3 दिवसापासून मला वैताग दिलता, एक तरी नकरा जातो, एक तरी नकरा जातो, हा झाला एक नकरा, अजून 35 शिल्लक आहे, दाखवायचे का? तो म्हणला नग माय मी उद्या उठतो कुंभमेळ्याला जातो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. हो, त्याच्यामुळे गडी माणसाने बाई माणसासोबत कधीच भांडणं करू नये. आता या दोघांचे भांडणं लागले हो. या गावकऱ्यांनी कोणाची बाजू घेतली हो? खरं बोला. आता आता कसे बोलले मग वा हा महिलाची. त्याच्यामुळं माणसाने बाई माणसासोबत कधीच भांडण करू नये. तसं तर गडी माणसाने आयुष्यात चुकून या 6 गोष्टी करायच्या नाही. तुम्हाला 3 सांगतो, 3 पुन्हा कधी योगालाच सांगतो. पहिली म्हणजे नारी कलोहम, बाई माणस गडी माणसाने बाई माणसासोबत कधीच भांडण करू नये. व्रत एक कुमित्र पोषणम, भामट्याला कधीच पाठिंबा द्यायचा नाही. दुर्जन संगम, या गांध्याचं एखाद्याचा जर वारीवर व्रतावर विश्वास असला तर त्याचा विश्वास कधीच भंग करायचा नाही. येईल तो पुढे. या 3 सांगितल्या, अजून 3 पुढच्या कीर्तनात सांगेल. त्याच्यामुळे गडी माणसाने बाई माणसासोबत कधीच भांडणं करू नये. महिला मंडळ म्हणते बरं झाला आणला महाराज, पुढच्या वेळेस आणाय पाहिजे. खरंय खोटे? आता बोला मागचे बरं.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एक हजार तर 16,108 बायका होत्या. कोणला होत्या हो? कृष्णाला. 1000 तर 80,000 बायका होत्या. कोणला होत्या? राजा रावणाला. त्याला एक प्रमाण आहे ना, 80 सहस्र ज्याच्या सुंदरा कामिनी, माझी मुख्य राणी मंदोदरी, माझी मुख्य राणी मंदोदरी.
80.
80 सहस्र त्याच्या.